पाव्हणं जरा जपूनची निर्माती स्मिता हरी पाटणकर. प्रेक्षकांना एवढंच सांगेन की हा लावणी प्रधान कार्यक्रम जरी लावणीचा असेल तरीही त्याच्यात वल्गरपणा काही नाहीये. प्रेक्षक हे आमचे मायबाप आहेत आणि महिला प्रेक्षक वर्ग लावण्य दरबारला जसा होता, पाव्हणं जरा जपूनला भरघोस प्रतिसाद आहे. अजूनही त्यांनी आमच्याकडे यावं, आमचा शो बघावा. त्यांना एक आव्हान करेन की तुम्ही या शो बघा, पाव्हणं जरा जपून, वल्गरपणा काय नाहीये. आम्हाला तुमची साथ हवी आहे. प्रेक्षकच आमचा मायबाप आहे, प्रेक्षकांच्या जीवावर आम्ही आहोत. हेच मी एक प्रेक्षकांना, महिला प्रेक्षकांना आवर्जून आमंत्रण देईन.
सेलिब्रिटी शो मराठीच्या वतीनं मी एवढंच प्रेक्षकांना सांगेल, या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती दाखवा आणि तुम्ही वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
उपस्थिती दाखवावी त्याबद्दल.
नमस्कार मंडळी, आवाज येत नाहीये. नमस्कार. करायचा का सवाल जवाब चालू? या. अहो कलगी वालची हलगी घुमता, डोलू लागली सरस्वती. अहो कलगी वालची हलगी घुमता, डोलू लागली सरस्वती. कवन सांगतय बृहस्पती आणि लिवन करतय गणपती. जी जी जी. आग तुरेवाल्याचा मोर नाचतो, तुर डोलतो डोईवरी. अन कलगी वालची लांडोरी तू कशी ग होईल बरोबरी. जी जी जी. हे तुरेवाल्याच कुत्र भुकतय कलगीवाल्या वाघिणीला.
हे तुरे वालच कुत्र भुकतय कणगीवाल्या वाघिणीला, उभ्या फडामध्ये फणा काढून नागिन भिडली नागिनीला. जी जी जी.
रेश्माबाई बोला. सवाल जवाब चालले तर सवाल जवाब होऊन जाऊन दे, आहे की नाही? होऊन जाऊ दे ना. काय मंडळी, टाकायचा का सवाल? टाकायचा का सवाल? अगं माझं पब्लिक ते काय म्हणलं? काय दहावीच्या बोर्डातला टाकू का? MPSC टाकते, जाऊ दे आता. ढोलकीवाले बबड्या वाजू. हा ऐका.
अगं उसना उसना आणू नको ग, पदर खोचून रागान, आणि जाता जाता सवाल करून देते बुद्धीला आव्हान. ग ग ग बाई, या पृथ्वीवर पुराण काही राज्य चाललं देवाचं, सुख पाहुनी चित्त भडकलं क्रूर रानडी दैत्याचं. ग ग ग बाई, अग पुराण काळी होऊन गेला तसंच घडतंय कलियुगी, त्या दैत्याचा वंश नांदतो कसा कुठे तो सांग जगी. ग ग ग बाई, सुंदरी माझ्या नारी, ग माझ्या नारी, सुंदरी माझ्या नारी, अग माझ्या नारी, जिरना दाजी, जिरना दाजी.
पल्लवीबाई बोला बाई, द्यायचा का जबाब? आता बघा जमतोय का? अहो लय वेळ जमतय आम्हाला. वाजीव द्या मग जबाब.
मग काय मंगळ सवाल केला, जीभ उचलना माझी ग, जीभ उचलना माझी ग. या जातीला उपमा कसली, दगा बाजन काजी ग, दगा बाजन काजी ग. अग किचक्या डोळ्याची नकट्या नाकाची, पिवळ्या रंगाची दिसते ग, पिवळ्या रंगाची दिसते ग. या दैत्याच्या अवलादीला जिने माकडं म्हणते ग.
हा, तर आमचा सवाल ऐका काका.
अगं अकलेचे तू तार तोडसी, हिशेब सोडव पकडसा. अगं अकलेचे तू तार तोडसी, हिशेब सोडव पकडसा.
वाढती चार
दोन्हीचा गुणाकार तीन कसा? जी जी जी.
ऐका उत्तर आता.
आग सुपीक डोका नापीक मी तो हिशेब घातला कोडीचा, हिशेब घातला कोडीचा. संसारामध्ये गुणाकार हा पती पत्नीच्या जोडीचा, पती पत्नीच्या जोडीचा. बाळ जन्मता गुणाकाराचा, तीनच येतंय उत्तर, तीनच येतंय उत्तर. पुस्तकातलं गणित चुकलं, संसारामध्ये बरोबर.